mantis हा एक अतिशय आकर्षक व भयानक कीटक आहे. मँटिस याच्या स्वतःच्या शरीराच्या वजनाच्या दहा पट उचलू शकतो. हा याच्या शरीराच्या लांबीच्या वीस पट उडी मारू शकतो. शक्तीचा हा आश्चर्यकारक पराक्रम प्रार्थना करणाऱ्या मँटिसला जगातील सर्वात मजबूत कीटक बनवतो. प्रार्थना करणाऱ्या मँटिसचे पुढचे पाय अत्यंत शक्तिशाली असतात, त्यामुळे हा जलद आणि चपळपणे हलतो. यांचे तीक्ष्ण नखे आणि दात यांना सहज शिकार पकडण्यासाठी आणि खाण्यासाठी असतात. मँटिस हा अपृष्ठवंशी मांसाहारी कीटक आहे. हा सहसा प्रथम डोके खाण्यास सुरुवात करतो. हा अत्यंत कुशल भक्षक आहे. क्रिकेट आणि तृणधान्यांसारख्या कीटकांव्यतिरिक्त मँटिस कोडी, बेडूक, सरडे, लहान पक्षी आणि लहान साप खातो. मुख्यतः कीटक आणि इतर लहान प्राणी खातो. मँटिसचे सर्वात जवळचे नातेवाईक दीमक आणि झुरळे आहेत. हा याच्या विशिष्ट प्रार्थना मुद्रेसाठी ओळखला जातो. याचे नाव मँटिस ग्रीक शब्दापासून आले आहे. याचा अर्थ संदेष्टा किंवा द्रष्टा असा होतो. मँटिस या कीटकाला यांचे मँटिस हे नाव मिळाले कारण याचे पुढचे पाय खूप लांब असतात, जे हे अशा स्थितीत असतात जे लोकांना प्रार्थना करण्याची आठवण करून देतात. याचे सरासरी आयुष्य एक वर्ष आहे. याचा आकार शून्य पूर्णांक चार ते अठरा इंच लांब असतो. याचे सामान्य नाव प्रार्थना मँटिस आहे. वैज्ञानिक नाव मॅन्टिडे आहे. मँटिस हा मंटोडिया गणाचा कीटक आहे, ज्यात तेहतीस कुटुंबांमधील सुमारे चारशे साठ प्रजातींमध्ये दोन हजार चारशे पेक्षा जास्त प्रजाती आहेत. सर्वात मोठे कुटुंब मॅन्टिडे आहे. प्रार्थना करणाऱ्या मँटिसच्या मानेवर त्रिकोणी डोके असते. हा यांचे डोके एकशे ऐंशी अंश फिरवू शकतो. काही मँटिसचे शरीर आश्चर्यकारक देखील असते, ज्यामुळे हे पाने किंवा फांद्यांसारखे दिसतात. इतर अनेक कीटकांप्रमाणेच मँटिसचेही सहा पाय, पंख, दोन अँटेना, कंपाऊंड डोळे, तीक्ष्ण नखे व दात आणि एक कठोर एक्सोस्केलेटनसह डोके, वक्षस्थळ आणि उदरमध्ये विभागलेले आहे. याच्या पुढच्या पायांमध्ये धारदार मणक्यांच्या पंक्ती असतात, ज्यामुळे याला याचा शिकार पकडण्यात मदत होते. लवचिक मानेवर फुगलेले डोळे असलेले याचे डोके त्रिकोणी असते. याच्या लांबलचक शरीराला पंख असू शकतात किंवा नसू शकतात, परंतु सर्व मंटोडियाचे पुढचे पाय मोठ्या प्रमाणात वाढलेले असतात आणि शिकार पकडण्यासाठी विशेष पुढचे पाय वापरतात. मँटिसचे लांबलचक शरीर, मोठे डोळे, परंतु फक्त एक कान आहे. मँटिसचे पुढचे शक्तिशाली पाय शिकारीसाठी अनुकूल असतात. मादी मँटिस वीण दरम्यान कधीकधी नराला नरभक्षक बनवते, ज्याला लैंगिक नरभक्षक म्हणून ओळखले जाते. हा आकर्षक कीटक उष्णकटिबंधीय वर्षावनांपासून समशीतोष्ण या प्रदेशांपर्यंत जगभरातील विविध अधिवासांमध्ये आढळतो. मँटिस हा मुख्यतः हल्ला करणारा शिकारी आहे, परंतु जमिनीवर राहणाऱ्या काही प्रजाती सक्रियपणे याच्या शिकारचा पाठलाग करताना आढळतात. मादी मँटिस समशीतोष्ण प्रदेशात शरद ऋतूत चारशे पर्यंत अंडी घालते, जी तिच्या ओटीपोटातील ग्रंथीद्वारे तयार केलेल्या फेसाळ वस्तुमानात जमा केली जाते. हा फेस म्हणजेच स्टायरोफोम पदार्थ.
हा पदार्थ कडक होतो आणि पुढील संरक्षक आवरणासह संरक्षक कॅप्सूल तयार करतो. अंडी झाडाच्या डहाळ्यांवर जमा केली जातात आणि वसंत ऋतूमध्ये उबवतात. प्राचीन ग्रीस, प्राचीन इजिप्त आणि ॲसिरियासह प्राचीन संस्कृतींद्वारे मँटिस अलौकिक शक्ती असल्याचे मानले जात होते. पाळीव प्राणी म्हणून सामान्यतः ठेवलेल्या कीटकांपैकी मँटिस आहे. चीनमधील मार्शल आर्ट्सच्या काही पद्धती मँटिसमधून स्वीकारल्या जातात. बरेच गार्डनर्स आणि शेतकरी या मँटिसचे स्वागत करतात, कारण हा जे कीटक खातो ते बहुतेक वेळा पिकांना दुखापत करणारे कीटक असतात. असा हा मँटिस कीटक.